श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे गुढीपाडवा. मराठी नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष आपल्या सर्वांचं सुख समृद्धीचं, आयु आरोग्य भरभराटीने त्याच पद्धतीने स्वामी सेवेने जावं हेच स्वामीचरणी प्रार्थना. उद्या आहे आपल्या सगळ्यांच्या स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, आवडीचा दिवस, महत्त्वाचा दिवस, दिवाळीसारखा दिवस. कारण आपल्याला माहिती आहे की महाराजांसारखे गुरु आपल्याला लाभले ही खरंच आपल्या मागच्या जन्माचे काही चांगले कर्म असतील की आपण सर्व महाराजांच्या सेवेमध्ये आहोत. त्याचबरोबर आता उद्या आहे स्वामींचा प्रकट दिवस. तर या प्रकट दिन आपल्याला कसा साजरा करायचा आहे, त्याचबरोबर या दिवसाला आपल्याला काय काय सेवा करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, महाराजांना आपल्याकडनं काही नको आहे. महाराजांना प्रिय आहे ते फक्त आणि फक्त तुमची सेवा. बाकी महाराजांना तुमच्याकडनं काहीच नको. सेवा म्हटलं म्हणजे त्यामध्ये उपवास सुद्धा येत असतो. तर उपवास धरायचा का, तर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही धरू शकता. बरेच लोक नैवेद्य दाखवतात तोपर्यंत उपवास धरतात. ज्यांना जमेल त्यांनी उपवास आवर्जून करायचा आहे. पण आजारी असाल, काही गोळ्या वगैरे चालू असतील तर अजिबात तुम्हाला उपवास करायचा नाही. ज्यांना जमेल त्यांनी 12 पर्यंत नैवेद्य दाखवा, तोपर्यंत तुम्ही उपवास आवर्जून करू शकतात. आता तुम्हाला काय करायचं आहे, सेवा तुम्हाला सांगते. तर अजिबात खूप जास्त सेवा नाही आहे, पण उद्याचा दिवस जो आहे तो सेवा करायला चुकू नका. सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे की सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन आपला मुख्य दरवाजा साफ करून आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून रांगोळी काढायची आहे, तुळशीची पंचोपचार पूजा करायची आहे, घर आपलं स्वच्छ करून छानपैकी आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला मांडणी करायची आहे. मांडणी करत असताना आपल्याला ज्या जागेवर मांडणी करायची आहे ते जागा आपल्याला अगोदर स्वच्छ गोमूत्राने पुसून घ्यायची आहे. रांगोळी काढायची आहे किंवा स्वस्तिक काढून त्यावर चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही मांडू शकतात. आणि त्यानंतर त्यावर तुम्हाला पिवळे वस्त्र टाकायचे आहे. पिवळा नसेल तर लाल टाका, दुसरा एखादा कुठलाही कलर असेल तर ते तुम्ही टाकू शकता. शक्य असेल तर आवर्जून तुम्हाला पिवळा टाकायचा आहे. त्यानंतर चौरंगावरती किंवा पाटावरती तुम्हाला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप दीप लावून घ्यायचा आहे आणि तुमच्याकडे फोटो असेल तर फोटो तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. कुठलीही पूजा आपण करताना अगोदर आपण दीप प्रज्वलित करून घेत असतात. तर बघा, त्यानंतर तुम्हाला फोटो ठेवायचा आहे. छानपैकी स्वच्छ पुसून तुम्हाला फोटो जो आहे तो ठेवायचा आहे. फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. पाण्याने, गंगाजलने जे तुमच्याकडे असेल त्याने तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर फोटोला हिना अत्तर लावायचा आहे. एक फूल घेऊन त्याने फोटोला हिना अत्तर लावा किंवा मग कापसाने लावू शकतात. त्यानंतर अष्टगंध लावा. नंतर हार असेल तर हार घाला.
किंवा मग फुलं वाहा आणि घंटा शंख तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा तुम्हाला मांडणीमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर फोटो खाली थोडे तांदूळ टाकून त्यावर तुम्हाला फोटो ठेवायचा आहे. ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्यांनी मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. मूर्तीला एक तामणात ठेवायचं आहे, त्यावर पाणी घालायचं आहे, नंतर पंचामृत घालायचं आहे, परत पाणी घालायचं आहे. असं करत तुम्हाला जे काही मंत्र स्तोत्र तुम्हाला सांगितले गेले आहेत अभिषेक करताना ते तुम्हाला म्हणायचे आहे. अभिषेक कसा करायचा आहे, कोणते स्तोत्र म्हणायचे आहे, हा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती आलेला आहे, नक्कीच तो तुम्ही बघा. ज्यांना स्तोत्र म्हणायला जमत नसेल त्यांनी यूट्यूबला लावून द्या आणि ज्यांना हेही नाही जमले तर फक्त स्वामींचं नामस्मरण करत मंत्र म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. नंतर स्वच्छ मूर्तीला पुसून हिना अत्तर लावा व जागेवर ठेवा. त्यानंतर वस्त्र घाला, हार घाला, फुलं वाहा, अष्टगंध लावा, अशी पंचोपचार तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. जे काही तुम्ही कराल शक्यतो स्वामी महाराजांचा आवडीचा तुम्हाला नैवेद्य बनवायचा आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर आता आपल्याला सेवा काय काय करायची आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं की जर तुम्हाला विटाळ किंवा सुतक असेल तर तुम्ही ही मांडणी करू शकत नाही, पण महाराजांचं अखंड नामस्मरण तुम्ही करू शकतात. महाराजांसमोर नाही करू शकाल पण आपल्या मनात महाराज आहे. तुम्ही घरातच चालता बोलता उद्याच्या दिवशी तुम्ही अखंड नामस्मरण तुम्ही करू शकतात, तारक मंत्र ऐकू शकतात, बोलू शकतात. फक्त एवढंच की तुम्हाला महाराजांसमोर बसून ही सेवा करता येणार नाही. आता ज्यांना सर्व चांगलं आहे त्यांनी काय काय सेवा करायची आहे, तर उद्या सर्वांनी स्वामी चरित्र सारामृताचं एक पाठ पूर्ण करायचं आहे. उद्या मला 12 ते 12:30 या वेळेमध्ये कोणतीही सेवा तुम्हाला करायची नाही. बाकी तुम्ही दिवसभर तुम्हाला स्वामींची सेवा करायची आहे, नामस्मरण करायचं आहे. तुमच्याकडे जे काही ग्रंथ असतील ते सुद्धा तुम्ही वाचू शकता. त्यामध्ये गुरुलीलामृत असेल तर ते सुद्धा तुम्ही त्याचा पाठ सुद्धा करू शकतात. दिवसभरात ही सेवा करायची आहे, असं नाही की पहाटेच करायची. फक्त नैवेद्य लवकरात लवकर दाखवण्याचा प्रयत्न करा. 12च्या आत तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्याच बरोबर आपल्याला गुरुचरित्र अवतरणिका पण म्हणायची आहे, स्वामी चरित्र अवतरणिका म्हणायची आहे. त्याच्याच बरोबर 11 माळी तुम्हाला स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. गुरुचरित्र अवतरणिका म्हणजेच काय, तर तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथ बाहेर काढायचा आहे. त्यात 53वा अध्याय जो आहे तो गुरुचरित्र अवतरणिका आहे. नित्यसेवेच्या ग्रंथात सुद्धा गुरुचरित्र अवतरणिका आहे, ते तुम्हाला म्हणायचे आहे. तर अतिशय साध्या सेवा आहे जे तुम्हाला उद्या करायचे आहे. ते झाल्यानंतर जवळपास केंद्र किंवा मठ आहे तर तिथे जाऊन तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. दर्शनाला विसरायचं नाही. उद्याचा दिवस जो आहे तो महाराजांचा प्रकट दिन आहे. महाराज आपले गुरु आहेत आणि त्यांचे शिष्य म्हणून आपल्याला उद्याच्या दिवशी जे आहे ते त्यांची सेवा करायची आहे. महाराज नेहमी म्हणत असतात की तुझ्या कर्मात मी आहे, तुझ्या कर्मात तू मला शोध, म्हणून सेवा करायला मात्र चुकू नका.
त्याच्याच बरोबर एक काम आपल्याला करायचं आहे, ते म्हणजे दान धर्म करायचं आहे. तुम्ही केंद्रात जाताना नारळ आणि खडी साखर घेऊन जायला विसरू नका. महाराजांना उद्या फक्त तुम्हाला काही मागायचं असेल तर महाराजांकडनं फक्त तुम्हाला एक मागायचं आहे की महाराज कितीही दुःख आले, संकट आले तरी मला काही अडचण नाही, फक्त तुम्ही माझा कधी साथ सोडू नका. महाराज कधी तुमचा साथ सोडणार नाही, फक्त तुम्ही महाराजांना सोडू नका. महाराजांच्या सेवेत येणे हे खूप सोपे आहे, पण त्याहूनही सेवेच्या बाहेर जाणं तेवढंच सोपं आहे. फक्त टिकून असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे, हे अवघड आहे. तर महाराजांच्या सेवेत तुम्हाला टिकून राहायचं आहे. महाराजांच्या सेवेत टिकून राहणं, कारण अर्थात वाईट वेळ येत असते, संकट दुःख सर्व येत असतात, महाराज आपली परीक्षा सुद्धा घेत असतात. पण महाराज म्हणत असतात की संकट देणारा पण मीच आहे, फक्त जी वेळ असते तेव्हा आपल्याला महाराजांवरती विश्वास ठेवायचा आहे. महाराजांवरचा जो विश्वास आहे तो आपल्याला सोडायचा नाही. महाराजांची सेवा आपल्याला अखंड करायची आहे. आणि खरंच ज्यांना महाराजांची सेवा करायची आहे तर उद्यापासून एक पण तुम्हाला घ्यायचं आहे की महाराज माझ्याकडनं जास्तीत जास्त सेवा करून घ्या आणि माझे कर्म चांगले ठेवा. जे काही आयुष्यात चांगलं होत असेल ते फक्त महाराजांमुळे होत असतं. तुम्ही तुमच्या मनात असं ठेवा, जे काही वाईट होतं ते खरंच आपल्या कर्मामुळेच होत असतं. हीच एक भावना मनात ठेवायची आहे आणि उद्याचा दिवस जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आवर्जून ह्या सर्व सेवा करायच्या आहे. तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत पूर्ण पठण करायचं आहे. 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. 11 वेळा तारक मंत्राचा जप करायचा आहे आणि एक वेळा गुरुचरित्र अवतरणिका तुम्हाला पठण करायचे आहे. त्याचबरोबर स्वामी चरित्र अवतरणिका तुम्हाला पठण करायचे आहे. हे सर्व तुम्हाला नित्यसेवामध्ये मिळून जाईल. तर अशा प्रकारे काहीही जास्त सेवा नाही आहे, तुम्ही दिवसभरामध्ये कधीही या सर्व सेवा करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला स्वामींना त्यांच्या आवडीचा नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. त्याचबरोबर मठात किंवा केंद्रात सुद्धा उद्या जायचं आहे. अशा प्रकारे उद्याचा जो दिवस आहे तो आपल्याला साजरा करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.